संतांचे साहित्यच मानवाला मानसिक शांती प्रदान करण्याचे काम करते. हरिभक्त पारायण विठ्ठल काकाजी महाराज. संत साहित्याचा विचार घराघरात पोहोचणे आवश्यक आहे. त्यामुळे मानसिक आधारही मिळतो. आपला हा लढा संतांचे विचार प्रत्यक्षात उतरण्यासाठी आहे. सगळ्या जगाचा पोशिंदा असणाऱ्या बळीराजाला कोणाकडूनही अपेक्षित सामाजिक आधार मिळत नाही. हेच शेतकऱ्यांच्या आत्महत्यामागचे मूळ कारण असल्याचे प्रतिपादन वारकरी साहित्य परिषदेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष हरिभक्त पारायण विठ्ठल पाटील काकाजी महाराज यांनी व्यक्त केले. मराठवाड्यातील वाढत्या शेतकरी आत्महत्यांना आळा बसावा, मानसिक आधार मिळून आत्महत्याचे प्रमाण रोखले जावे या उद्देशाने काढण्यात आलेल्या ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडीचे मंगळवारी दुपारी लातूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आगमन झाले. संतभूमी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना हरिभक्त पारायण विठ्ठल पाटील यांनी मराठवाड्यातील एकही शेतकरी बांधवाने आत्महत्या करू नये, आत्महत्यास प्रवृत्त होऊ नये यासाठी काढण्यात आलेल्या या आधार दिंडीस मराठवाडा विभागातील आठही जिल्ह्यात अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाल्याचे सांगितले. या दिंडीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना मी माझं दैवत असलेल्या विठोबांच्या साक्षीने ज्ञानोबा तुकोबांची शपथ घेतो की माझ्या संतभूमी मराठवाड्यात परिस्थितीने गोंधळलेल्या एकही शेतकरी बांधवाला, आईवडिलांना, बायको मुलांना वाऱ्यावर सोडून आत्महत्या करू देणार नाही. त्यासाठी त्याला मानसिक, आर्थिक सर्वतोपरी सहकार्य करेल, पण संतभूमी मराठवाडा बदनाम होऊ देणार नाही, अशी मी वारकरी संप्रदायाचा पाईक म्हणून ही जबाबदारी स्वीकारेल, अशी शपथ देण्यात आली. मानवी मन अतिशय चंचल असते. या मनाला आवर घालता आला पाहिजे. संत साहित्यात फार मोठी ताकद आहे. संतांचे साहित्यच खऱ्या अर्थाने मानवाला मानसिक शांती प्रदान करण्याचे काम करत असते. वारकरी साहित्य परिषदेने सुरू केलेला हा लढा यापुढेही निरंतर चालूच राहणार आहे. शेतकऱ्यांच्या व्यथा व्यसनापर्यंत शासनापर्यंत पोहोचण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करू, असेही विठ्ठल पाटील काकाजी महाराज यांनी सांगितले. मोठ्या प्रमाणात वारकरी हे शेतकरीच आहेत. वैचारिक दारिद्र्य का वाढत आहे हे शोधून काढण्याचे काम फडकरी बांधवांचे आहे. ते काम येणाऱ्या काळात निश्चित अधिक प्रभावीपणे करतील असा विश्वासही विठ्ठल पाटील यांनी व्यक्त केला. हरिभक्त पारायण माधव महाराज शिवनीकर यांनी संत साहित्याला माणसाला नैराश्यातून बाहेर काढण्याची ताकद संत साहित्यात असल्याचे नमूद केले. सद्यस्थितीत सांप्रदायिक संस्कार आईवर झाल्यास कोणताही मुलगा व्यसनाधीन होणार नाही, वाममार्गाला लागणार नाही. एका जिजाऊने छत्रपती शिवराय घडवला. प्रत्येक आईने आपल्या मुलांना शिवरायाप्रमाणे घडवण्याचा प्रयत्न करणे आवश्यक आहे. त्यासाठी हरिपाठ मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. त्याही चांगल्या पद्धतीने प्रबोधन करू शकतात, असेही शिवनीकर महाराज यांनी सांगितले. या प्रसंगी उपस्थितांना, शेतकरी बांधवांना आत्महत्या करू देणार नाही अशी शपथ देण्यात आली. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी रोपण खटावे, वारकरी साहित्य परिषदेचे लातूर जिल्हाध्यक्ष हरिभक्त पारायण श्रीधर धुमाळ महाराज, महिला जिल्हाध्यक्षा चंद्रलेखा गुंडरे, शंकर महाराज येदले, लिंबराज महाराज बोळंगे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. मी सोनेराव गायकवाड, Sahyadri न्यूजसाठी लातूर.
मी माझे दैवत असलेल्या विठोबाच्या साक्षीने ज्ञानोबा तुकोबांची शपथ घेतो की माझ्या संतभूमी मराठवाड्यात परिस्थितीने गोंधळलेल्या एकाही शेतकरी बांधवाला, आई वडिलांना, बायको मुलांना वाऱ्यावर सोडून आत्महत्या करू देणार नाही. त्यासाठी त्याला मानसिक, आर्थिक सर्वतोपरी सहकार्य करेल, पण संतभूमी मराठवाडा बदनाम होऊ देणार नाही, अशी मी वारकरी संप्रदायाचा पाईक म्हणून ही जबाबदारी स्वीकारेल. बोला पुंडलिक ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की जय. संतभूमी मराठवाडा ही संतभूमी आहे आणि या संतभूमीमध्ये कधी निसर्गाची नैसर्गिक आपत्ती आली किंवा काय मनाच्या काय चुकीच्या प्रगतीच्या विषयामुळे हवालदिल झालेले, भौतिक परिस्थितीत संकट आलेले आमचे आजपर्यंत पाहिलं तर शेतकरी आत्महत्या करतात आणि त्यामुळे संतभूमी मराठवाडा जी आहे ती बदनाम होते. तर ती संतभूमी बदनाम होते म्हणजे संतभूमी म्हणजे संत ज्यांनी जगाला विश्वाला दिशा दिली त्या त्या वारकरी संप्रदायाचे जे ज्ञानोबा तुकोबा आहेत त्यांचीही बदनामी होते ना, आणि त्यामुळे ती नाही झाली पाहिजे. ही जबाबदारी आमची तमाम वारकरी संप्रदायाची आहे आणि म्हणून आम्ही आज ज्ञानोबा तुकोबा शपथ घेतलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही आता 8 जिल्ह्यातला शेवटचा जिल्हा आहे. आमचे हजारो वारकरी, आमच्या संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ मंडळाच्या भगिनी किंवा आमचे जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, पुरुष महिला सगळ्यांनी रात्रंदिवस कष्ट घेऊन ह्या लोकांना गोळा केलं. आता हे लोक पुन्हा आमच्या भगिनी मंडळी गावोगावी जाऊन गावागावातून शोधून काढून अशा पुरुषांना त्यांची जबाबदारी आणि त्यांना मानसिक आधार आणि अशा काही समस्या असतील तर त्यांना एकत्र करून शासनाबरोबर बसवून त्यांच्या समस्या कशा सुटतील आणि ते मानसिक आधार घेऊन आपल्या बायका मुलांना आणि आईवडिलांना वाऱ्यावर कसं सोडणार नाहीत ही भूमिका घेऊन वारकरी साहित्य परिषद सातत्याने यापुढे काम करत राहील. आणि आमचा वारकरी ही विडा उचलेल, जीवापेक्षा प्रिय असलेल्या ज्ञानोबा तुकोबांच्या विचारानं काम करेल आणि हे आत्महत्या थांबवेल म्हणजे थांबवेल.
मराठवाड्यात आपल्या आधार दिंडीला कसा प्रतिसाद मिळाला?
आमच्या वारकरी संप्रदायाच्या सर्व रामदासजी आठवले आले होते, मला म्हणाले पुरुषापेक्षा महिलाच जास्त आहेत. मी म्हणाले आमच्या मुक्ताईमुळेच मोठा वारकरी संप्रदाय ज्ञानोबा, नामदेवराय आणि आपले चांगदेव यांना शानपण दिलेलं आहे. त्यामुळे महिलाच आम्हाला घडवतात. तुम्ही काय एवढे मात्र आपण जास्त याच्यावर म्हणतो ना, तर मोठ्या प्रमाणात वारकरी हे शेतकरी आहेत, पण वैचारिक दारिद्र्य का आहे हे शोधून काढायचं काम आमच्या फडकरी बांधवांचं आहे पंढरपूरच्या. म्हणून आम्ही माधव महाराज शिवणीकर त्यांना तुमच्या साक्षीनं आणि आमच्या सगळ्या फडकऱ्यांनी ठरवलंय आता कीर्तनाचं प्रमाण वाढवायचं आहे आणि संत साहित्याचा विचार मनामनात घराघरात रुजवायचा आहे. गर्भाशयापासून गाथा ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे, ही आमच्या या हरिपाठ मंडळ महिलांचं जे आहे त्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे ही चळवळ थांबणार नाही आणि यापुढे आत्महत्या होणार नाही, यासाठी आम्ही विडा उचललो.
पुढे चालून वारकऱ्यांचीच तो म्हणजे प्रबोधनाची गरज आहे का?
अहो मानसिक आधार हे संत हे पहा, हे आम्ही हे जे लोक सांगतात फडकरी किंवा कीर्तनकार, हे काय सांगतात? संतांचे विचार सांगतात, पण ते विचार समाजात का उतरले नाहीत? तर त्यासाठी आता हा लढा सुरू आहे.
Thank you.
मराठवाड्यामध्ये जे अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे पूरग्रस्त झालेले जे शेतकरी घाबरून जाऊन आत्महत्या करतात, तर त्यांच्यासाठी आपल्या वारकरी संप्रदायातून एक आधारदिंडी, संत तुकोबा ज्ञानोबा यांची एक आधारदिंडी अशी की शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी आपण ही आधारदिंडी काढलेली आहे की त्यांनी आत्महत्या करू नये, त्यांना मानसिक बळ मिळावं आणि घाबरून जाऊन आत्महत्या केल्याने कुठलं कर्ज फिटत नाही. हे आपल्याला त्यांना इथं शपथविधी द्यायचा होता की बाबा कसलीही परिस्थिती असली तर आपण आत्महत्या करू नये आणि आत्महत्या करून तुम्ही एकाने आत्महत्या केली म्हणून संसाराच्या मागच्या माणसाचं काही कर्ज फिटत नाही, कारण मागच्यांना तर ते फेडावंच लागतं. एक जीव जातो पण जीव हा नंतर मिळत नाही. आज अतिवृष्टी झाली, पुढच्या वर्षी चांगलं पीक येईल, परत तुमचं उत्पादन वाढेल, पण गेलेला जीव परत येत नाही. हे आपल्याला समजावून सांगायचं आहे. कारण अति कर्ज झालं किंवा अतिवृष्टी झाली की शेतकरी हा घाबरून जातोच आणि शेतकरी वारकरी आहे, वारकरी हा शेतकरी आहे.
कसं प्रबोधन करणार आहेत आता का?
गावागावामध्ये आम्ही जनाई मुक्ताई बहिणाई हरिपाठ मंडळाची स्थापना शाखा ओपन करतो आणि प्रत्येक गावामध्ये तिथं गेल्यानंतर आम्ही हरिपाठ मंडळ का स्थापन करायचं किंवा भजनी मंडळ का स्थापन करायचं आणि याचे काय फायदे होतात. प्रत्येक घरामध्ये वारकरी संप्रदाय जर वाढला तर आजची जी पिढी आहे ती वाम मार्गाला लागत आहे, तर संप्रदायात आल्यानंतर हे वाईट कृत्य कुणीच करणार नाही, म्हणून आपण हा संप्रदाय पुढे चालवायचा आहे, याच्यासाठी आम्ही प्रबोधन करतो.
राष्ट्रीय अध्यक्ष काकाजी पाटील हे आले होते. त्यांनी आपलं हे जे शेतकरी बांधव आत्महत्या आहेत की तुम्ही आत्महत्या करू नका, आम्ही तुम्हाला मदत करू, असं म्हणून त्यांनी सांगण्यासाठी आले होते. माधव शिवणीकर माधव महाराज हे पण आले होते, प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनाही केलं होतं.